नमस्कार, देशोन्नतीच्या बातमीपत्रामध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रभरातील ठळक घडामोडी.
महाविकास आघाडीला आणखी एक मोठा झटका बसण्याची शक्यता आहे. मुंबई काँग्रेसमधील बड्या नेत्या प्रिया दत्त लवकरच शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची बातमी समोर आली आहे. प्रिया दत्त या काँग्रेसचे दिवंगत नेते सुनील दत्त यांची कन्या आणि अभिनेता संजय दत्त यांच्या भगिनी आहे. त्या 2009मध्ये उत्तर मध्य मुंबई मतदारसंघातून खासदार होत्या. 2014 आणि 2019मध्ये त्यांना पूनम महाजन यांच्याकडून पराभव स्वीकारावा लागला होता.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.